नमस्कार. आज परत मंथनच्या माध्यमातून चर्चा विमर्शासाठी आपण भेटायला आलो. मंथनच्या माध्यमातून नेहमी आपण चर्चा आर्थिक विषयाच्या संदर्भात करतो. ज्ञानराधा मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटी या संस्थेच्या माध्यमातून सामाजिक वलयाला ज्या पद्धतीने धक्का पोहोचलाय ना, आणि त्यांनी दिलेले आश्वासन म्हणजे एकवीस तारखेपासून एकवीस मे पासून या संस्थेचा कारभार सुरू परत मार्गस्थ होणार आहे, अशा स्वरूपातून दिलेले अभिवचन आज सामाजिकदृष्ट्या आणि व्यावहारिकदृष्ट्या किती चांगल्या पद्धतीनं बाजारात उमटतायत याची प्रचिती आता हळूहळू मिळू लागलेली आहे. आज सर्वसामान्य माणूस हा पूर्ण कन्फ्यूज आहे. सर्वसामान्य माणसाला प्रश्न आणि रस्ता हे दोन्हीही सापडत नाहीयेत. कारण की गेल्या व्हिडिओमध्ये मी कुटे साहेबांना हात जोडून विनंती केली होती की कुटे साहेब, आता तुम्ही तुमच्या शाखा उघडायला सुरुवात करा की जेणे केने सामाजिक परिस्थितीमध्ये तुमच्याबद्दल जो पसरलेले गैरसमज आहेत ते हळूहळू पुसले जातील. सामाजिक परिस्थितीमध्ये तुमची जी डागाळलेली जी प्रतिमा तयार करण्यात आली आहे ना, त्या डागाळलेल्या प्रतिमावरचे डाग हळूहळू कमी होतील, फिक्कट व्हायला सुरुवात होईल. परंतु या सगळ्या गोष्टीचा विचार करायचा कोणी, की ज्याला गरज आहे त्यांनी. या अर्थात अक्षरशः कुटे साहेबांना या गोष्टीची गरज आहे की आज ज्या पद्धतीनं बाजारपेठेमध्ये त्यांच्याबद्दल वेगवेगळ्या वावड्या उठवल्या जात आहेत ना, ज्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे भुरळं घातली जात आहेत, तर वेगवेगळ्या पद्धतीचे अफवा पसरले जात आहेत आणि या पद्धतीने कितीतरी लोक आता न्यायालयाच्या वकिलांच्या दारापर्यंत पोहोचली आहेत. परवा दिवशी काही वकील मित्रांशी चर्चा करत असताना वकील मित्रांच्याकडून मिळालेल्या संदर्भानुसार की आता लोक वैतागली आहेत, खरंच वैतागली आहेत. कारण की एक एक वर्ष तुमच्या मुदतीची ठेव संपून सुद्धा आजपर्यंत तुमच्याकडून कसल्याच पद्धतीचे सकारात्मक पावलं उचलली गेलेली नाही आहेत. तर आज अनायास या पद्धतीनं बोललं जात आहे की पैसा कमवायचा कसा आणि पैसा ठेवायचा कसा आणि ठेवलेला पैसा सुरक्षित राहणार कसा, हाच मोठा यक्ष प्रश्न सर्वसामान्य माणसासमोर उभा आहे. कारण की पैसा कमवायला वेळ लागतो आणि पैसा जतन करायलाही वेळ लागतो. चौदा टक्क्याच्या व्याजाच्या आमिषापोटी लोकांनी संचय केला होता. हा संचय सर्वसामान्य माणसाच्या स्वप्नांचा संचय होता, पैशाचा संचय नव्हता.
कारण की प्रत्येकाने याची आपल्या आपल्या पद्धतीने याची कशा पद्धतीने आपल्याला याचा उपयोग करायचा, विनियोग करायचा आहे, या पद्धतीच्या धोरणं आपल्या मनाशी किंवा आपल्या संसाराच्या गाड्याशी बांधलेली होती. जेव्हा एक रुपया जरी माणसाच्या व्यवहारातला निसटतो ना, तेव्हा त्याचा पूर्ण गाडा हा पूर्णपणे लयाला जातो, म्हणजे कोलॅप्स होतो. आणि हा गाडा जर कोलॅप्स झाला ना तर त्या सर्वसामान्य माणसाला प्रश्न पडतात, मी याच्यातून बाहेर कसा पडू? तर हा हजार लाखो रुपयांचा प्रश्न आहे. आणि खऱ्या अर्थाने या लाखो रुपयांच्या प्रश्नाला जर तुम्हाला निवाळा करायचा असेल, याला हा गुंता सोडवायचा असेल ना, तर विश्वसनीयता तुम्हाला द्यावीच लागेल. विश्वसनीयता जोपर्यंत तुम्ही देणार नाहीत ना, तोपर्यंत लोकांच्या मनातले संभ्रम, लोकांच्या मनातल्या शंका या दूर होणार नाहीत. वास्तविक पाहता एकाच वेळी सहा मल्टीस्टेटचा मिळालेला झटका बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं खूप मोठा झटका आहे. सर्वसामान्य माणसाला हा अपचनी पडणारा झटका आहे, कारण की सर्वसामान्य माणसाने कधीच हा विचार केला नव्हता. जे गाडं आतापर्यंत सुरळीत चाललं होतं ते गाडं अशा पद्धतीनं चाकात दलदलीत फसलंय आणि त्याच्यात प्रशासनासमोरही एक खूप मोठा एक प्रश्न आहे की हा गाडा काढायचा कसा, कारण या गाड्याच्या संदर्भातून जर केसेस दाखल केल्या, ह्याच्यावर कारवाया केल्या तर या या गाड्याला कशा पद्धतीचं स्वरूप येईल हे प्रशासनालाही माहीत नाही. कारण की वेळ खपाऊपणा आणि वेळाची जी गुंत गुंतागुंत होणार आहे ना, ती त्यांच्या समोर असं चित्र दिसतंय. पण त्याचा अनायास जो गैरफायदा आहे, जो सामाजिक परिस्थितीमध्ये जे काही अहो तुमचे फंड्स रिलीज होत आहेत, तुम्ही स्वतः शब्द दिला होता की एकवीस तारखेच्या अगोदर आमच्या कारवाया सुरू होतील, आमचं कामकाज सुरू होईल, आमचं ज्या पद्धतीने बाजारपेठेमधल्या एक एक व्यवहाराशी म्हणजे तुम्ही सातशे साडेसातशे वेल्डर्स, तुमचे जे काही भाग पार्टनर्स आहेत, जे काही तुमच्या काही गोष्टी आहेत, तुम्ही ज्या सोलापूरच्या बैठकीमध्ये जो व्यापक दृष्टिकोन मांडला होता ना, त्या व्यापक दृष्टिकोनातले काहीतरी दाखले सामाजिक पटलावर द्या. आर्थिक निकषावर सगळ्या सगळ्या गोष्टीचं सोंग घेता येतं, पैशाचं सोंग घेता येत नाही. कारण की पैशाचं सोंग घ्यायला गेलो ना तर माणूस पाय पाया पायाखालची चादर कधी डोक्यावर घ्यायचा प्रयत्न केला तर पाय उघडे पडतात आणि पाय डोक पाय झाकण्याचा प्रयत्न केला तर डोके उघडे पडतं. अशा परिस्थितीची तिरधातीपीठ सामाजिक परिस्थितीमध्ये पैशाच्या संदर्भात आहे. आज ऊसतोडी कामगारांचाही जो ज्या पद्धतीने धंदा व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने व्यवसाय झालेला नाही. आज ऊसतोडी कामगार फक्त जाऊन परराज्यात जाऊन आपल्या पोटाची खळगी भरून आले, त्यांच्यासोबत येणारं गटुडं हे ज्या ठिकाणी त्यांनी काम केलं त्या ठिकाणी विसरून आले, कारण की काम नव्हतं, पाऊस पडला नव्हता, त्या पाहिजे त्या पद्धतीने ऊस उपलब्ध नव्हती. आता या पद्धतीने जेव्हा बाजारपेठ या सगळ्या चक्रव्यूहात फसली आहे ना, ही चक्रव्यूह सहजासहजी सुटणार नाही जोपर्यंत तुम्ही सकारात्मक पावलं उचलणार नाही. आज प्रत्येक माणूस हा फक्त भयाक्रम भयभीत आहे, आतमध्ये स्वतःला गुंतागुंत करून स्वतःची कशी सुट सुटका या प्रश्नातून होतील, या विषयातून होईल, ह्याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. काल बोबडे नावाचा एक माझा जुना कर्मचारी मला भेटला. बिचाऱ्याचे दीड लाख काहीतरी तुमच्या बँकेत अडकलेले आहेत, दीड लाख रुपये. त्याचा व्यवसाय हा सुरक्षा दला सुरक्ष सुरक्षा रक्षकाचा आहे, म्हणजे ज्या ठिकाणी थोडक्यात वॉचमन. आणि त्याच्या बायकोने आणि त्यांनी मिळून आपला एक एक गाठीचा आपल्या पोटाला चिमटा घेऊन एक एक रुपया तुमच्यासाठी तुमच्या तुमच्यासारख्या दोन तीन मल्टी स्टेटमध्ये ठेवला होता. त्यापैकी दोन मल्टी स्टेटनं दिलेला धोका आज त्याला एक जागी बसू देत नाही. जो दुपारचं जेवण पोट भरून करत होता, कोणतं कुठंतरी मेस लावून जेवत होता, आज, आज तो वडापाव खाऊन दिवस काढतोय. म्हणजे या वडापाववर दिवस काढण्याचे कारण ही आहेत की आता परत या या पद्धतीने आपण खर खर्च करत राहू तर पुढच्या या पैशाचं तर शाश्वती नाही, तर पुढच्या पैशाला तरी कमीत कमी आपलं घरटं बांधण्यासाठी, घर घर घरचे स्वप्न फुलवण्यासाठी आपल्याला अजून संचय करावा लागेल. म्हणजे ही परिस्थिती सर्वसामान्य माणसाची झालेली आणि ही सर्वसामान्य माणसाची परिस्थिती ही गुरफड्यात टाकण्यापेक्षा तुम्ही याला फक्त सकारात्मक दृष्टी दृष्टी बघून सामाजिक वलयाकडं तुमची जी तयार झालेली प्रतिमा आहे ती प्रतिमा धुवून काढण्यासाठी आता तुम्हाला खऱ्या अर्थाने बाजारपेठेमध्ये तुम्हाला सकारात्मक पावलं सोडावे लागतील. आज माझ्या व्हिडिओला कॉमेंट्स येत आहेत की अगोदर तुम्ही कर्मचाऱ्यांचे पेमेंट करा. आणि खरा प्रश्न आहे, जे कर्मचारी तुमच्याकडं इतक्या दिवसापासून व्याप्त होते, आज जवळपास सहा सात आठ महिने झाले तुमचे कर्मचारी पूर्ण गोथावलेले आहेत, त्यांना काही ना काहीतरी पद्धतीने त्यांची सुटका करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. फुल नाही फुलाची पाकळी त्यांना द्या आणि त्यांना बाजारपेठेमध्ये फिरायला उत्स्फूर्त करा, कारण की जोपर्यंत ते फिरणार नाही तर तोपर्यंत तुमचं तुमचं धोरण नीट जाग्यावर येणार नाही. सामाजिक परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टी आज फक्त येऊन ठेपल्या आहेत ते आर्थिक चक्राच्या आजूबाजूला, आणि आर्थिक चक्र जोपर्यंत फिरत नाही ना, या आर्थिक चक्र जोपर्यंत गतिमान होत नाही ना, तोपर्यंत सामाजिक परिस्थितीमध्ये बीड जिल्ह्याचा गाडा हा व्यवस्थितपणे मार्गाला लागणार नाही. आणि बीड जिल्ह्याचं नशीबच आहे, जेव्हा अंतिम टप्प्यात येतं तेव्हाच काम फसतं. कारण की आजपर्यंत सगळ्या उदाहरणं घेतली, सामाजिक परिस्थितीची उदाहरणं घेतली, राजकीय परिस्थितीची उदाहरणं घेतली, किंवा एखाद्या धोरणात्मक विषयाची जर तुम्ही घेतली तर बीड जिल्ह्याचे लोक सुरुवात चांगल्या पद्धतीने करतात, पण शेवट मात्र त्याला त्या पाहिजे त्या पद्धतीने त्याला परी त्याचा परिपूर्ण जो व्याप आहे तो वाढवण्यासाठी असक्षम ठरतात. कमीत कमी तुम्ही तरी याच्यातले अपवाद व्हा आणि सामाजिक परिस्थितीमध्ये, सामाजिक धोरणांमध्ये आज जे विश् अविश्वसनीयता तुमच्याबद्दल फोफावली आहे ना, तिला कमी करण्यासाठी प्रयत्न करा. एवढीच कळकळीची विनंती आहे. नमस्कार.